227 मध्ये 120 जागा जर तुम्हाला हव्या असतील तर भाजप काय 100 जागावर लढणार का?
कोणी कुठे कसं लढायचं हे माननीय शिंदेसाहेब ठरवतील. लढण्याचं काम आमचं आहे आणि आम्ही ज्या कुठल्या जागा असतील त्या महायुती म्हणून लढवणार हे मात्र होत राहणार आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का की शिंदे सेनेची कोंडी होतीये? म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण आहे, इकडे संजय केळकर आहे, गणेश नाईक आहे, संजीव नाईक आहे. हे ज्या पद्धतीने सगळीकडून घेरलं जात आहे,
त्याच्यामुळे काही ठिकाणी काही नेत्यांशी पटत नसेल, काही थोडीशी मी म्हणत नाही की सगळ्याचकडे अतिशय सगळं आलबेल आहे, कुठेतरी ठीक आहे, होत असतं. आमचा पक्ष तसा बघायला गेला तर 3.5-4 वर्षाचाच पक्ष आहे आणि 3.5-4 वर्षामध्ये ज्या पद्धतीने आमचा पक्ष काम करतो, नाही नाही, जेव्हा मुख्य नेते शिंदे साहेब झाल्यानंतर हा 3.5-4 वर्ष आहे.
आणि असं कसं म्हणतात तुमचा पक्ष मूळ शिवसेना तुमची आहे म्हटलं तर मग ते 3.5 वर्षाचं कसं? तुमचा फॉलोअर जो आहे, जो तुमच्याकडे बघून पक्षात आला, तुमच्या सोबत आला, त्यांना काय मेसेज जातो की आपल्या ताई एवढ्या करतात पण त्यांना काहीच मिळत नाही?
जेव्हा जमेल तेव्हा ते नक्की पद देतील आणि पद मिळावं म्हणून आम्ही काम करत नाही. साहेबांवर प्रेम आहे, पक्षावर प्रेम आहे म्हणून आम्ही हे काम करत आहोत.
नमस्कार, मी Atul Kulkarni, मुंबई डायरीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मुंबई महापालिकेच्या निवडणुकांचा माहोल सुरू झालेला आहे. राजकीय चर्चांना उधाण आहे. लोक वेगवेगळ्या गोष्टी बोलतायत. शिंदे सेना आणि भाजप एकत्र येणार का, एकत्र आलं तर काय होणार, असे रोज काहीतरी नवीन चर्चा सुरू आहे. तर त्याच अनुषंगाने आपल्याशी बोलायला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत शिंदे सेनेच्या उपनेत्या आणि प्रवक्त्या शीतल म्हात्रे. शीतलताई नमस्कार, आपलं मनपूर्वक स्वागत. काय होणार, कोण कोणासोबत कसं जाणार?
मला वाटतं कोण कोणासमोर कसं जाणार याच्यासाठी थोडंसं थांबायला लागेल. अजूनही सुरुवात झालेली आहे, चर्चा झालेली आहे, अजून नारळ फुटायचे आहेत बरेचसे. बरेच जण जेव्हा मला वाटतं आता मंगळवारीच, या येत्या मंगळवारी जेव्हा आरक्षण जाहीर होतील तेव्हा खरं तर मला वाटतं रणधुमाळीला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर चित्र हळूहळू स्पष्ट होऊ लागेल. पण एवढं मात्र नक्की आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि भाजप, तुम्ही जरी शिंदेसेना म्हणत असलात तरी ती शिवसेना आहे आणि शिवसेना आणि भाजप ही एकत्र लढणार मुंबई महानगरपालिकेसाठी हे मात्र नक्की.
नाही, पण एकत्र लढणार तर मग जागेचा तिढा आहे, कोण किती जागा लढवणार हा विषय येईल. तुमच्याकडे मधल्या काळात अनेक नगरसेवक, माजी नगरसेवक तुमच्याकडे आले. भाजपचे नेते सांगतात की आम्ही किमान 150 ते 155 जागा लढवणारच आहेत, 227 जागा, मग हा तिढा सोडणार कसं?
एक लक्षात घ्या की 227 जागा असल्या तरी आत्ताचे म्हणजे नुकताच हे झालेले 17-22चे नगरसेवक आमच्याकडे जवळजवळ 65 आहेत. त्याच्या अगोदरचे एक 65-67 नगरसेवक आहेत. तर एकंदरीत एक 150च्या आसपास आकडा आमच्याकडे नगरसेवकांचा आहे.
आता आरक्षण झाल्यावर लक्षात येईल की महिला कुठला आहे, ओबीसी कुठला आहे, SC ST कुठला आहे, त्याच्यानंतर गणितं बसतील. आणि जे काही आहे ते आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत.
नाही, 150 जर धरल्या, तुमच्याकडे 150 माजी नगरसेवक आहेत असं तुम्ही म्हणता, त्याच्यातूनही असं गृहीत धरू की आरक्षणानंतर चित्र बदलेल, आणखी 25-30 कमी होतील. 227 मध्ये 120 जागा जर तुम्हाला हव्या असतील तर भाजप काय 100 जागा लढणार का?
नाही नाही, मला असं वाटतं की जे काही आकडा आहे हा समंजस पद्धतीने दोन्ही पक्षाचे नेते बसून, जे मुख्य नेते आहेत, म्हणजे आमच्याकडे तर ह्या सगळ्याची जबाबदारी माननीय शिंदे साहेबांवर दिलेली आहे आणि शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार आहे. त्याच्यामुळे वरिष्ठ नेते ठरवतील, आम्ही कार्यकर्ते आहोत, कार्यकर्त्यांनी लढायचं एवढंच आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे कोणी आणि कुठे आणि कसं लढायचं, अगदी अगदी म्हणूनच मी पक्षाची भूमिकाच मांडते की कोणी कुठे कसं लढायचं हे माननीय शिंदे साहेब ठरवतील.
नाही, पण तुम्ही पक्षाच्या प्रवक्त्या पण आहात, पक्षाची भूमिका तुम्ही मांडली पाहिजे ना.
लढण्याचं काम आमचं आहे आणि आम्ही ज्या कुठल्या जागा असतील त्या महायुती म्हणून लढवणार हे मात्र नाही.
जे गणेश नाईक सातत्याने एकनाथ शिंदेच्या विरोधात बोलत होते, त्यांनी ठाण्यामध्ये जनता दरबार घेतला, तर त्यालाही विरोध झाला तुमच्या पक्षाकडून. नंतर मग तुमच्या नेत्यांनी नवी मुंबईत जनता दरबार घेतला. ज्या पद्धतीने तुमच्या दोघांमध्ये एक खेळीमेळीचं वातावरण अख्खा महाराष्ट्र बघतोय, संजय केळकर भाजपचे आमदार आहेत जे तुमच्यावर किती प्रेम करतात हे सगळं महाराष्ट्र बघतोय. अशा वेळी भाजपने गणेश नाईकांना ठाणे जिल्ह्याची जबाबदारी दिली, संजीव नाईकांना नवी मुंबईची जबाबदारी दिली, संजय केळकरांना ठाणे महापालिकेची जबाबदारी दिली. आता सीट शेअरिंगची चर्चा तुम्हाला त्यांच्यासोबतच करावी लागेल, कसं होणार मग हे?
कसं आहे बघा, हे 2-3 नेते म्हणजे पूर्ण भाजप नव्हे, त्याच्यामुळे थोडेसे बघा एवढे सगळ्या एकत्ररित्या जेव्हा आपण राज्य चालवतो तेव्हा कुठेतरी थोडीशी कहासुनी होते, कुठेतरी थोडेसे मतभेद होतात. पण हे असताना देखील माननीय शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब ज्या पद्धतीने एकत्रितरित्या काम करतात आणि ऑब्व्हियसली अजित पवारजी पण, पण मुंबई महानगरपालिकेच्या बद्दल म्हणायचं झालं तर हे दोघं जणांचा ज्या पद्धतीने एकत्ररित्या काम चालू आहे तर अशा छोट्या छोट्या गोष्टी होत असतात आणि त्याच्यातून मार्ग आम्ही नक्कीच काढू.
नाही, हे तीन नेते म्हणजे काही पक्ष नाही असं म्हणता, म्हणजे यांच्याशी नाही बोललं तरी चालेल असं म्हणायचं?
नाही नाही, आहे ना, त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आम्ही, परंतु तोच निर्णय हा शेवटचा निर्णय असेल असं नव्हे, कारण शेवटी त्यांच्याकडे सुद्धा मला वाटतं फडणवीसजी असतील किंवा शिंदे साहेब आमच्याकडून, हे शेवटी फायनल निर्णय हा त्यांचा असणार आहे, बाकी चर्चा तर होत राहणार आहे.
पण तुम्हाला असं वाटत नाही का की शिंदे सेनेची कोंडी होतीये? म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण आहेत, इकडे संजय केळकर आहेत, गणेश नाईक आहेत, संजीव नाईक आहेत. हे ज्या पद्धतीने सगळीकडून घेरलं जात आहे आणि मुंबई महापालिकेत जर तुम्ही आम्हाला सायझेबल जागा देणार असू तर तुम्हाला ठाण्यात जागा देऊ असं जे भाजपचे नेते बोलतायत, हे याला तुमच्याकडून कुणीच काही बोलत नाही. नुसतं शिंदे साहेब सांगतील, शिंदे साहेब सांगतील, हे किती दिवस सांगणार?
नाही नाही, कारण कसं आहे ना की त्यांच्याकडून कोणी काय बोलले तरी फडणवीसजी अजून त्याच्यावर काहीच बोललेले नाही. त्याच्यामुळे आम्हाला
नाही, फडणवीसांनी हे सांगितलं ना की 4 महापालिका सोडल्या तर सगळ्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होती.
अगदी अगदी म्हणूनच मी सांगितलं की शेवटचा निर्णय की नक्की कुठे मैत्रीपूर्ण लढती करायच्या किंवा नाही करायच्या, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आमच्याकडून आम्ही सर्व अधिकार सर्व नेत्यांनी, सर्व उपनेत्यांनी आणि सर्वांनी अधिकार पूर्णपणे शिंदे साहेबांना दिले. त्याच्यामुळे आम्हाला शिंदे साहेब जे सांगतील त्या पद्धतीने लढणार. पण मुंबई महानगरपालिका ही जर तुम्ही म्हणाल तर ही आम्ही युती म्हणून लढणार, हेही तेवढंच खरं आहे. त्याच्यामुळे काही ठिकाणी काही नेत्यांशी पटत नसेल, काही थोडीशी मी म्हणत नाही की सगळ्याचकडे अतिशय सगळं आलबेल आहे, कुठेतरी ठीक आहे होत असतं, परंतु हे होत असताना सुद्धा त्याच्यातून मार्ग काढणारे आणि त्याच्यावर काहीतरी निर्णय देणारे नेते आमच्याकडे आहेत आणि त्या नेत्यांचं ऐकलं जातं आणि ते आमच्याकडून, आमच्या पक्षाकडून ते 100% ऐकलं जाणार.
नाही, हे ऐकलं जातं वगैरे हे आपण सांगायला ठीक आहे बाहेर, पण भाजपला ज्या पद्धतीने जागा पाहिजेत आणि भाजपचे नेते उघडपणे सांगतायत की महामुंबईतल्या ज्या 9 महानगरपालिका आहेत, म्हणजे मुंबईची एक आणि ठाणे जिल्ह्यातल्या रायगड पालघर मिळून 8 महानगरपालिका, 9च्या 9 ठिकाणी महापौर आमचा असेल आणि स्थायी समितीचा चेअरमन सुद्धा आमचा असेल.
चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाला इच्छा असते की आपलाच महापौर असावा किंवा आपलाच स्थायी समिती चा सदस्य असावा आणि अध्यक्ष असावा. आमची सुद्धा इच्छा की महापौर, मुंबईचा महापौर हा महायुतीचा असावा. आता तो नक्की कसा असणार?
नाही, हे महायुतीचा असावा ही सोय झाली.
बरोबर आहे.
मग ती शिंदे तुम्हाला ह्या आपण प्रमुख महापालिका घेऊ, मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली, 4च. या 4 ठिकाणी शिंदे सेनेचा महापौर असावा असं तुम्हाला कुठे वाटतं?
माझं म्हणणं आहे की मुंबईमध्ये महायुतीचा असावा असं आम्हाला नक्कीच वाटतंय आणि मला वाटतं ठाणे असेल किंवा कल्याण डोंबिवली असेल याच्यावर मला वाटतं चर्चा होईल आणि खरं चित्र हे अजून एक आठवड्याभराने, म्हणजे माझं म्हणणं आहे की जेव्हा आमचे आरक्षण जाहीर होतील त्याच्यानंतर खरं चित्र हे आम्ही तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगू शकू. पण पक्ष म्हणून आमची नक्कीच इच्छा आहे, कारण आज मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी धनुष्यबाण म्हणून आम्ही पहिल्यांदा लढणार आहोत. कारण शेवटी मुंबई महानगरपालिका ही कार्यकर्ते किंवा कुठल्याही महानगरपालिका ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. यामध्ये फार कुठला नरेटिव्ह किंवा काही अशा गोष्टी काही चालत नाही. यामध्ये तुमचा कॅन्डिडेट कसा आहे, तो कितपत लोकांशी एकत्रित म्हणजे बोलू शकतो ह्याच्यावर आहे.
नाही, पण नाही, धनुष्यबाण म्हणून लढणार असं तुम्ही म्हणताय. आताच 14 नोव्हेंबरच्या 12 तारखेपासून सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे आणि त्याचा जर निकाल आला आणि तो जर विरोधात गेला तर?
बघूया. बघा, आम्ही आमचा पक्ष आतापर्यंत बऱ्याच जरतरच्या सगळ्या गडबडीतून आम्ही बाहेर आलोय. अगदी पहिल्या दिवशीपासूनच आमच्यावर ही टांगती तलवार होती की हे झालं तर, ते झालं तर, असं झालं तर. इनफॅक्ट अनेक विरोधी पक्षातल्या लोकांनी आमची राजीनाम्याची साहेबांच्या तारीख दिली होती, ते कसे मुख्यमंत्री पदावर खाली येतील ह्याच्या तारखा दिल्या होत्या. पण ह्या सगळ्यातून
पण तुमचे साहेब तर म्हणतात ना मीच मुख्यमंत्री होणार आहे अजून.
ह्याच्या मला वाटतं हा लोकांच्या मनातले मुख्यमंत्री तेच होते आणि त्यांनी प्रूफ सुद्धा करून दाखवलं.
प्रत्येक पक्षाला वाटत असतं की आपल्या पक्षाचा मुख्य नेता हा मुख्यमंत्री असावा किंवा मुख्यमंत्रीपद आपल्या पक्षाला मिळावं. तसं आमच्याही पक्षातल्या बऱ्याच जणांना वाटतंय.
पण ठाणे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला मानला जातो, तिथं त्यांचं काम आहे, ते राहतात देखील तिथे. अशा वेळी ठाणे महापालिका, मुंबई महापालिका जशी भाजपाला हवी वाटते तशीच ठाणे महापालिका एक हाती तुम्हाला मिळावी असं तुम्हाला का वाटत नाही?
नाही का वाटायला तर बऱ्याच गोष्टी वाटतात, परंतु त्या वाटलेल्या गोष्टी प्रत्यक्षात कशा करायच्या आणि कशा पद्धतीने करायचा याचं पूर्ण निर्णय माननीय शिंदे साहेब घेणार, तेच आम्ही तुम्हाला सांगतोय.
मग अडतंय कुठे मग?
कारण काय आहे, आमचा पक्ष तसा बघायला गेला तर 3.5-4 वर्षाचाच पक्ष आहे आणि 3.5-4 वर्षामध्ये ज्या पद्धतीने आमचा पक्ष काम करतो आहोत, नाही नाही जेव्हा मुख्य नेते शिंदे साहेब झाल्यानंतर हा 3.5-4 वर्ष, शिवसेना म्हणून आमचा पक्ष मोठा आहे, पण शिंदे साहेब मुख्य नेता झाल्यानंतर हा 3.5-4 वर्ष त्यांच्या अधिपत्याखाली आम्ही काम करतो.
नाही, असं कसं म्हणता? तुमचा पक्ष मूळ शिवसेना तुमची आहे म्हणता, तर मग तो 3.5 वर्षाचं कसं होईल? हा,
तर असं मला वाटतं की शिंदे साहेब हे अतिशय दूरदृष्टी असणारे नेते आहेत. त्यांना बऱ्याच गोष्टी ह्या अतिशय हिमतीने त्या गोष्टी पुढे घेऊन जातात आणि निवडणुकीचं जे काही गोष्टी असतात त्या निवडणुका कशा पद्धतीने त्याचं व्यूहरचना करावी हे मला असं वाटतं शिंदे साहेब यामध्ये अतिशय एक्सपर्ट आहेत असं आम्हाला खासदारकीचं इलेक्शन असेल किंवा विधानसभेचं इलेक्शन असेल त्यामध्ये सुद्धा दिसले.
एक्सपर्ट आहे.
इनफॅक्ट त्या शिवसेनेमध्ये सुद्धा असताना सुद्धा बऱ्याच वेळेला शिंदे साहेबांच्याच सगळ्या ह्या व्यूहरचना असायच्या, त्याच्यामुळे त्यामध्ये साहेब एकदम एक्सपर्ट आहेत आमचे,
पण एकनाथ शिंदेजी एवढे एक्सपर्ट आहेत असं तुम्ही म्हणता, तुम्ही नाही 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 बरोबर आहे, पण तुम्ही पक्षासाठी इतकं काम करत आलात, तुम्ही पक्षासाठी सोबत आलात त्यांच्या, तुम्ही महिलांची विंग तुमच्याशिवाय सक्षमपणे कोणी सांभाळत नाही हेही दिसतंय, प्रवक्त्या म्हणून तुमचं काम चांगलं आहे.
असं सगळ्यांना वाटतं. मीच नाही म्हणत, तुम्हालाही माहिती असेल.
असं असताना तुम्हाला काहीतरी पक्षात पद द्यावं असं का नेत्यांना वाटत नाही?
पक्षात सध्या
कारण मध्यंतरी विधान परिषद येऊन गेली, राज्यसभा येऊन गेली, मिलिंद देवराला राज्यसभा दिली गेली, त्यावेळेस तुमची आठवण झाली नाही, किंवा मध्यंतरी एक विधान परिषद अशी दिली गेली तेव्हाही तुमची आठवण आली नाही. मग कष्ट करायला सतरंजा उचलायलाच तुमच्यासारखी फळी असावी आणि पदं द्यायला बाहेरून येणारे लोक असावे असं का होतं?
नाही, असं मला वाटत नाही. शिंदे साहेबांना आपल्या बरोबर जे आलेले आहेत किंवा आपल्या बरोबर जे काम करतात त्या सर्वांची आठवण असते, सर्व लक्षात असतं आणि योग्य वेळ आल्यावर आपल्याला पद मिळेल याची मला खात्री आहे. आणि पदासाठी काम करणारे आम्ही लोक नाही आहोत. शिंदे साहेबांबरोबर जेव्हा मी आली तेव्हा मला असं वाटतं मुंबई महानगरपालिकेतली पहिली नगरसेविका मी होते आणि मुंबईमध्ये त्यावेळेला मी बराच संघर्ष केला, बऱ्याच पद्धतीने लोकांच्या अजूनही खाते शिव्या खाल्ल्या, मग त्या सोशल मीडियावर असतील की अजून कुठे असेल,
एक्झॅक्टली म्हणूनच म्हणालो मी. मग शिंदे सेनेचा म्हणजे नाही, तुम्हाला मुंबईचं अध्यक्षपद द्यावं एवढं तरी का नाही वाटत पक्षाला?
पण हे करताना मी साहेबांना वाटेल ना पक्षाला, बघा अध्यक्ष असेल अथवा नसेल, मी सध्या पक्षाची उपनेता आहे.
नाही, कारण तुमचा फॉलोअर जो आहे, जो तुमच्याकडे बघून पक्षात आला, तुमच्या सोबत आला, त्यांना काय मेसेज जातो की आपल्या ताई एवढ्या करतात पण त्यांना काहीच मिळत नाही?
नाही, आज साहेबांना जेव्हा जमेल तेव्हा ते नक्की पद देतील आणि पद मिळावं म्हणून आम्ही काम करत नाही. साहेबांवर प्रेम आहे, पक्षावर प्रेम आहे म्हणून आम्ही हे काम करत आहोत. कारण तेव्हाही साहेबांबरोबर येता आलो आम्ही, तेव्हा साहेबांकडे ना कुठलं म्हणजे पक्षाचं नाव सुद्धा नव्हतं आणि चिन्ह पण नव्हतं. त्यावेळेला आम्ही पक्षामध्ये साहेबांबरोबर यायचं, शिंदे साहेबांबरोबर यायचं आम्ही ठरवलं. आणि ठीक आहे, पदं येतात जातात, पण त्याच्यासाठीच काम करणं हे आपल्याला गरज नाही.
नाही, पण एकनाथ शिंदेजी यांच्यासोबत अनेक नेते मंत्रीपद मिळावं म्हणून आले, अनेक जण आपल्या चौकशीचे शुक्लकाष्ट मागं लागू नये म्हणून आले, अशाही चर्चा झाल्या.
आणि अनेक जण त्यांच्या कामावर प्रेम करतात म्हणूनही आले, त्याच्यातले आम्ही आहोत असं म्हणायला हरकत
तुम्ही हो त्याच्यातले तुम्ही आहात असं जरी धरलं, मग अशा लोकांची कदर का होत नाही?
नाही. होईल ना बघा, जेव्हा जवळची
ही तुमची एकट्याची खंत नाही, ही सार्वत्रिक अशा अनेक जण तुमच्या पक्षात आहेत की ज्यांना असं वाटतं आणि ते बोलूनही दाखवतात.
नाही
तुम्ही बोलत नसलात तरी ते लोकांना लक्षात येतं.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण इच्छा सगळ्यांची असते. आम्ही म्हणत नाही की कोणाची इच्छा नसते, परंतु मला कल्पना आहे की साहेबांना माहिती असतं की कोणाला कधी संधी दिली पाहिजे आणि त्यांचं लक्ष असतं. जरी ते कमी बोलणारे असं म्हटलं जातं, पण त्यांचं लक्ष असतं, त्यांच्या गोष्टी लक्षात असतात आणि योग्य वेळ आल्यावर ते पद देतील. आणि पद दिलं नाही म्हणून काही अडत नाही. आम्हाला काम करायचं पक्षासाठी, ते काम करायची संपूर्ण संधी साहेब देतात, हे मला वाटतं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्या पक्षामध्ये सुद्धा मी प्रवक्ता होती, इथेही मी प्रवक्ता आहे. तेव्हा उबाठामध्ये काम करताना जे प्रेशर असायचं किंवा जे खूप काय म्हणतात त्याच्यावर नियम आणि अटी असायच्या, त्या नियम आणि अटी इथे नाही आहेत.
तुम्ही उबाठाचा उल्लेख केला म्हणून विचारतो की उद्धव ठाकरे तुम्हाला जी वेळ काही देत असतील, जेव्हा केव्हा दिली असेल, तेव्हा ती खरोखर तुमच्यासाठी वेळ असायची असं होतं, आणि आता एकनाथ शिंदेंना वेळ मागितली तर ती तुमच्यासाठीच असते.
पूर्ण फ्री हँड काम करायला
काय दोघांमधला फरक आहे?
तिथे तर वेळच मिळायचा नाही, तिथे वेळच मिळायचा नाही.
हा,
कारण कधी असं बसून चर्चा केली आहे, कधी असं बसून आपण काही पक्षाच्या विषयावर बोललो आहोत किंवा मीडियामध्ये आपण कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, काय कसे मुद्दे मांडले पाहिजेत, असं कधीच झालं नाही तिथे. आणि तसं कधी करत इथे बऱ्याच वेळेला होतं, साहेब स्वतः मीटिंग घेतात, स्वतः त्यांचे फोन येतात की या विषयावर तुम्ही बोला, या विषयावर तुम्ही मीडियामध्ये जा, हा ह्याच्यावर असे असे मुद्दे सांगा, हे असं साहेबांचे अनेक वेळेला फोन येतात.
इथं होतं असं, पण अनेक नेते तुमचे बोलतात की आम्हाला वेळच देत नाहीत साहेब, किंवा गेलं तर गर्दी एवढी असते की बोलताच येत
गर्दी असते ह्याबद्दल साहेब गर्दी नाही, साहेब गर्दी असते आणि साहेब त्या गर्दीत सुद्धा प्रत्येकाला वेळ देतात.
नाही.
म्हणजे जरी तुम्ही गेलात गर्दीत तरी साहेबांचं लक्ष असतं आणि मग समजा तेव्हा भेटायला मिळालं तरी साहेबांचा फोन येतो, काय झालं, तू आली होतीस, काय विषय होता का, किंवा त्या गर्दीमध्ये सुद्धा ते बोलवून विचारतात, हा ताई काय झालं, काय विषय आहे का. मला असं वाटत नाहीये की एक कार्य स्वतः शिंदे साहेब एक कार्यकर्त्यापासून म्हणजे अगदी गटप्रमुखांपासून मुख्यमंत्री झाले तर त्यांना आमच्या भावना कळतात असं मला वाटतं. आणि आतापर्यंत जरी ते गर्दीत असले, कारण ते शिंदे साहेब म्हटले की गर्दी हा आलाच विषय. आणि त्यांना गर्दीत आवडतं सुद्धा. त्यांना गर्दी असेल तर त्यांना स्वतःला खूप, म्हणजे आम्हाला कधी कधी वाटतं अरे बापरे हे एवढ्या गर्दीत कसं काय बाहेर येणार, पण तुम्ही कधीही जा, गर्दीतला माणूस आहे.
बरोबर आहे, बरोबर. आम्ही सुद्धा अनेकदा म्हणतो ना, रात्री 2-2 वाजेपर्यंत ते सतत काय पहाटेपर्यंतही काम करत राहतात.
हो हो, अगदी अगदी अगदी. आणि त्यांना मला वाटतं तेच त्यांचा टॉनिक आहे. त्यांना एकटं बसून असं तुम्ही म्हणाल की आता आपण काही असं बसून, तर ते त्यांना नाही आवडत. त्यांना लोकांमध्ये लोकांचे प्रश्न जाणून घेणं, लोकांशी बोलणं आणि लोकांचं ऐकणं हे त्यांना फार आवडतं. आणि त्यांचं म्हणणं असतं आम्हाला सुद्धा की तुम्ही काम कदाचित त्यांचं होणार नाही, पण त्यांना वेळ द्या, त्यांचं ऐकून घ्या. आणि तेच त्यांनी मला.
एक शेवटचा प्रश्न की समजा असं गृहीत धरू की नाही जागेची तडजोड झाली आणि सगळ्यांनीच मैत्रीपूर्ण लढत करायची, स्वबळावर लढायचं, कारण शेवटी कार्यकर्ते प्रत्येकाला आपले आपले सांभाळायचे.
बरोबर.
तसं जर झालं तर तुम्ही तुमच्या शिवसेनेला कुठे बघता?
बघा, राजकारणात काही होऊ शकतं, जर तर हे राजकारणात कधीही काही होऊ शकतं, पण
नाही, कारण प्लॅन बी प्रत्येकाकडेच कायम असतो ना.
अगदी अगदी. पण सध्या तरी मुंबई बाकीच्या ठिकाणी तुम्ही म्हणतात तशी मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते, परंतु मुंबई महानगरपालिकेत हे ठामपणे दोन्ही पक्षांनी ठरवलेलं आहे. इनफॅक्ट बीजेपीचेही तुम्हाला वरिष्ठ नेते बोलतील की आम्ही मुंबईमध्ये तरी महायुती म्हणूनच लढणार आहोत. बाकीच्या ठिकाणी तेव्हा तिकडचे नेते आणि त्या त्या वेळेनुसार तिकडचे निर्णय घेतील, परंतु आणि शिंदे साहेबांचा फायनल निर्णय असेल, पण मुंबई महानगरपालिकेत मात्र मी 100% सांगू शकते की आम्ही महायुती म्हणून लढणार.
या आहेत शीतल म्हात्रे, एकत्र लढणारच असा त्यांचं ठाम भूमिका आहे. 12 तारखेला, 14 तारखेला बिहारचा निकाल आहे, 12 तारखेपासून सुनावणी सुरू होणार आहे. या सगळ्या बॅकग्राऊंडवर निकाल जसे जसे येतील आणि 11 तारखेला सोडत होणार आहे, या सगळ्या परिस्थितीनंतर खाली काय उरतं आणि मग हीच भाषा राहते की नाही हे येणारा काळ सांगेल. शीतलताई, तुम्ही आलात, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.